आहे. माणसांना वाटतंय त्याला काय नुसता बैल धरायचा आणि बैल सोडायचा आहे. एकदा बैल धरून बघा, काय काय बैल या ठिकाणी घोड्यागत लाताना तुडवतात. काय जण शिंग मारतात, काय जण मागली लात मारतात, काही थांबत नाही. एक जण मागं एक जण पुढे, गाड्या सुटल्या. चाळीस सुटला. महायुती केसरी काजडकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक चाळीस पळतोय आणि चाळीस मध्ये धुरळा उडायला लागला. एक पडेला साईडला गेला, एक मागा धुरळ्यात अडकला आणि पाच जणांच्यात लढत चालू आली. कोण होणार गट विजेता? अतिशय सुंदर. अजून या वयात तशीच रग आहे. येऊ चला. एकोणपन्नास या मैदानातला शेवटचा गट एकोणपन्नास गाड्या हाताना. येऊ द्या एकोणपन्नास वाले गाड्यांना. गाडी क्रमांक चाळीसचा निकाल, चाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न पिस्टन बाकरा ग्रुप देशमुखवाडी शिंदेवाडी शिर्डी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.